आहेत ते ह्याचा पाठपुरावा प्रॉपर करत का नाही? तीन हजार दोन हजार घेऊन फक्त या लोकांना करून देतात आहे.
त्याच्यामुळे जे Voter I D आहेत त्यावर त्यांनी आक्षेप घेतलेला आहे आणि त्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी आणि जर तुम्ही Voter I D करत असाल तर मग ॲड्रेस आमचा का वापरला असा प्रश्न सुद्धा Girgaonkar टीमने विचारलेला आहे. कॅमेरामॅन विनय राजभर, समी वेदांत नेप, Abp Majha, Mumbai.
त्या लोकांनी Electricity meter पण घेऊन ठेवलेले आहेत. मग आम्ही ते इलेक् सोसायटीच्या नावावर मग आम्ही ते बेस्टला ॲप्लिकेशन करून ते मीटर कॅन्सल केलेलं.
तुमच्या तुमच्या सोसायटीचं नाव
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला इन्फॉर्म केलेलं, बी एम सीला इन्फॉर्म केलेलं. पोलिसांनी शंभर वेळा इथे कारवाई केलेली आहे डिमोलिशनची बी एम सी सोबत. त्याच्यानंतर पण ते पोलीस गेले की परत येतात, परत आला.
कुठले आहेत हे लोक?
हे नॉन महाराष्ट्रीयन आहेत, मद्रासी बोलतात, परप्रांतीय आहेत, Bangladeshi Bangladeshi पण आहेत त्याच्यामध्ये.
परप्रांतीय.
त्यांची भाषा मला कळत नाही काय बोलतात तर ते. आणि इथे येऊन आम्ही जर का त्यांना पुरवठा जायला सांगितलं तर ते दादागिरीवर येतात आणि मग मारामारी पण होते.
आणि याच घटनेवरती आता एबीपी माझानं काही सवाल देखील उपस्थित केले आहेत. बोगस Aadhaar-Voter I D मिळवून देणारे दलाल नेमके कोण? बोगस वीज मीटर मिळवलेल्यांनी ते मीटर लावले कुठे? Bogus voter card, Aadhaar card मिळवून देण्यासाठी राजकीय पक्षांनी मदत केली आहे का? कागदपत्रांसाठी दाखवलेल्या पत्त्यांची शहानिशा का केली गेली नाही? पत्त्यांची शहानिशा न करता मंजुरी देणारे अधिकारी कोण आहेत? सोसायटी धारकांनी तक्रार करून गुन्हा दाखल केला, मग तपास का होत नाहीये? बोगस Aadhaar card धारक हे बाराशे पेक्षा जास्त असू शकतात, मग तपास वेगानं का होत नाही? निवडणूक आयोगानं या प्रकरणाची दखल घेतली आहे का? U I D प्राधिकरणानं या बोगस आधार कार्डांची दखल घेतली आहे का? बोगस Aadhaar card, मतदार ओळखपत्र रद्द केली जातील का?